नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषी दर्शनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, पारंपरिक शेती ही आपली ओळख, त्याला जोड भेटते ती काळ्या कसदार जमिनीची. पण हा पर्याय उपलब्ध नसेल तर पारंपरिक शेतीव्यतिरिक्त इतर कुठला पर्याय होऊ शकतो याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. विषयाचं नाव आहे कृषी वनीकरणाचे महत्त्व. या विषयावर अधिक जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर प्रशांत राऊत यांना. राऊत सर हे अखिल भारतीय समन्वित कृषी वनशेती संशोधन प्रकल्प, कृषी महाविद्यालय नागपूर येथे शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार सर, दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, विषयाला सुरुवात इथून करूया की ही वनशेती नेमकी काय संकल्पना आहे?
वनशेती म्हणजे एकत्रितरित्या जी आपली पारंपरिक पिके आहे त्यासोबतच आपण वनवृक्षांची जेव्हा लागवड करत असतो तर त्यालाच आपण कृषी वनशेती असे संबोधतो. साधारणतः कृषी वनशेतीमधून आपल्याला पारंपरिक पिकांचं जे अन्नधान्य उत्पादन आहे ते तर मिळतंच, पण यासोबतच लाकूड, औषधी, जनावरांना चारा हे सुद्धा उपलब्ध होत असतात. त्यामुळे आजच्या या आधुनिक काळामध्ये कृषी वनशेती ही शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी व त्याचप्रमाणे जे आपलं संवर्धन आहे तर तेही सुद्धा आपल्याला यातून करता येतं.
अच्छा, या कृषी वनशेतीमध्ये पण काही प्रकार असतात का?
साधारणतः जवळपास कृषी वनशेतीचे आठ प्रकार पडतात, ज्यामध्ये सुरुवातीला एक आहे ती म्हणजे ॲग्रो सिल्विकल्चर.
अच्छा.
त्याच्यामध्ये साधारणतः आपली पारंपरिक पिकांसोबतच आपण वनवृक्षांची लागवड करत असतो. दुसरा प्रकार म्हणजे ॲग्रो पॉश्चरल सिस्टीम. यामध्ये आपल्याला ॲग्रिकल्चर क्रॉपसोबतच जनावरांचा चारा आहे त्याचीसुद्धा आपण लागवड करत असतो. तिसरा प्रकार म्हणजे ॲग्री सिल्वी पॉश्चरल सिस्टीम. यामध्ये आपल्याला पारंपरिक पिकासोबतच आपण वनवृक्ष व त्याचप्रमाणे जनावरांना लागणारा चारा यांची लागवड करतो. यातून आपल्याला जे अन्नधान्य उत्पादन आहे ते तर मिळतंच, पण त्याचप्रमाणे ठराविक कालांतराने आपल्याला लाकूड व त्याचप्रमाणे जनावरांना लागणारा चारा जो आहे तोही उपलब्ध होत असतो.
अच्छा.
तदनंतर मग चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे ॲग्री हॉर्टिकल्चर. यामध्ये साधारणतः जे अन्नधान्याचे पिके आहेत त्यासोबतच आपण जे फळबाग आहे त्याचीसुद्धा आपण लागवड करत असतो. यामध्ये साधारणतः आंबा, पेरू, चिकू यांचीसुद्धा आपण लागवड करतो. तदनंतरचा प्रकार म्हणजे ॲग हॉर्टी सिल्विकल्चर. त्याच्यामध्ये आपण फळबागांसोबतच वनवृक्ष यांचीसुद्धा लागवड करतो. तदनंतरचा जे नंतरचा प्रकार आहे तर तो म्हणजे सिल्वी पॉश्चरल सिस्टीम. त्याच्यामध्ये आपण वनवृक्षांसोबतच आपण जी ग जनावरांना लागणारा चारा आहे तर त्याचीसुद्धा लागवड करतो. एक शेवटचा प्रकार म्हणजे होमस्टेड गार्डन आहे. तर ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या घरांच्या आजूबाजूला जे जमिनी असतात किंवा जी जागा असते तर त्यामध्ये पारंपरिक पिकासोबतच म्हणजे जसं भाजीपाला असेल तर त्यासोबतच वनवृक्षांची लागवड, फळझाडांची लागवड, त्याचप्रमाणे जनावरांना लागणारा चारा या सर्वांची आपण एकत्रितरित्या लागवड करतो. त्यामुळे शेतकऱ्याला वर्षभर उत्पन्न आहे तर ते स्रोत त्याला उपलब्ध होत असतात.
बरोबर, छान माहिती देत आहे सर. सर, पण आपल्या इथे बहुतांश शेतकरी जे आहेत ते पारंपरिक पद्धतीने शेती करतात. मग या पारंपरिक शेतीच्या तुलनेत या कृषी वनशेतीचं काय महत्त्व सांगाल?
आधुनिक काळामध्ये कृषी वनशेतीचं अत्यंत महत्त्वाचं आहे. जशी जमिनीची गुणवत्ता सुधारणे, ज जे वनवृक्षांची आपण जेव्हा लागवड करत असतो तर ती जी मुळं आहे वनवृक्षांची मुळं ती जमिनीच्या खोलवरपर्यंत जातात. तर त्यामुळे जी माती पकडून ठेवण्याचं काम आहे ते ही मुळं करतात. त्यामुळे जोराचा पाणी जरी आला तरी आपल्या मातीचं संवर्धन होत असतं. दुसरं म्हणजे पर्यावरणाचं संवर्धन. वनवृक्षांची जेव्हा आपण लागवड करत असतो तर त्या ज्या वनस्पतीद्वारे वातावरणातला कार्बन डायऑक्साईड आहे तोही शोषून घेतला जातो. त्यामुळे आज जे आपण ग्लोबल वॉर्मिंग आहे किंवा मग क्लायमेट चेंज आहे या यांना आपण तोंड देतो आहे तर त्याला त्याचंही कमी जे प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी कृषी वनशेतीचं अत्यंत महत्त्वाचं आहे.
बरोबर. आता शेतकरी बंधूंच्या दृष्टिकोनातून या वनशेतीचं काय महत्त्व आहे?
शेतकरीची शेतकऱ्यांच्या दृष्टीने वनशेतीचं अत्यंत महत्त्वाचं अत्यंत महत्त्व आहे व कृषी वनशेतीचा अवलंब केल्यानंतर आपल्याला उत्पन्नाचे जे स्रोत आहे तर ते भरपूर प्रमाणात उपलब्ध होत असतात. जे एखाद्या शेतकऱ्यांनी जर समजा त्याच्या पारंपरिक पिकांसोबतच घ वृक्ष लागवड व त्याचप्रमाणे फळबागा आणि जनावरांचा चारा याचं जर उत्पादन घेतलं समजा तर त्याला जे त्याचं लागणारं अन्नधान्य आहे ते तर उपलब्ध होतंच, पण ठराविक कालांतराने त्याला लाकूड आहे त्यापासूनही उत्पन्न मिळतं, त्याचप्रमाणे फळबागा आहे तर त्यापासूनही ठराविक किंवा वर्ष वर्षगणिक त्याला उत्पन्न मिळत असतं.
बरोबर.
तर हा एक फायदा झाला. दुसरं म्हणजे जैवविविधता टिकवणे. ज्या शेतकऱ्यांकडे समजा कृषी त्याचप्रमाणे वनवृक्ष आणि फळबागा यांची लागवड केल्या जाते तर त्या ठिकाणी जैवविविधता जी आहे तर ती आपल्याला सुद्धा चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. तिसरं म्हणजे एक पुन्हा आणखी फायदा शेतकऱ्यांच्या दृष्टीने असा आहे की नैसर्गिक आपत्ती जी येते तर तीसुद्धा आपल्याला कमी करता येते. तर नैसर्गिक आपत्ती जसं जोराचा ऊन आला, जेव्हा जोराचा वारा आला किंवा मग पाऊस आला तर त्यावेळेस कोणतीही पिकांची हानी न होता आपल्यातून अपेक्षित उत्पन्न मिळत असतं. म्हणजे समजा आता एखाद्या वेळेस आपण समजा लागवड केलेली असेल तर त्या ठिकाणाहून आपल्याला जे उत्पन्न पाहिजे तर ते पाणी कमी आला किंवा पाणी जास्तही आला तरी कृषी उत्पन्नावरती त्याचा कोणताही फरक पडत नाही.
बरोबर आहे. म्हणजे पिकांचंही संरक्षण होत आहे आणि मातीचं सुद्धा, आणि विशेष करून मातीचं.
नक्कीच.
बरोबर आहे. सर, आता याच्यामध्ये मला असं विचारायचं आहे की शेतकरी बंधूंनी ठरवलं की ठीक आहे वनशेती करूया, तर मग तुम्ही कुठल्या वृक्ष प्रजातींची शिफारस करता?
कृषी वनशेतीमध्ये साधारणतः आपण फळबाग व त्याचप्रमाणे वनवृक्षांची लागवड केलेली कधीही चांगली. फळबागेमध्ये जर आपण म्हटलं तर आंबा, पेरू, चिक्कू, संत्रा, मोसंबी अशी इत्यादी पिकांची आपल्याला लागवड करता येते. जर आपण वनवृक्षांची जर विचार केला तर आपल्याला त्यामध्ये बांबू आहे, त्याच्यानंतर सागवण आहे, महागोणी आहे, त्यानंतर निलगिरी आहे, अशी इत्यादी वनस्पतींची वनवृक्षांची आपल्याला त्याच्यामध्ये लागवड करता येते.
बरोबर आहे. पण मग आता या वृक्ष प्रजातींची निवड जर शेतकरी बंधूंना करायची असेल तर त्यांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे?
कोणत्याही वृक्ष प्रजातींची लागवड जर आपल्या शेतामध्ये करायची असेल तर सुरुवातीला जमीन जी आहे तर आपली जमीन कशा प्रकारची आहे तर त्याचा आपण अभ्यास करून घेणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे काही वृक्ष प्रजाती आहे तर त्यांना पाणीसुद्धा लागत असतं, तर पाण्याची उपलब्धता आहे किंवा नाही याचा विचार करूनच आपण वनवृक्षांची निवड आहे ती करावयाची आहे. तदनंतर एक बाजारपेठ आहे, कारण की बाजारपेठ जर आपल्याला फार लांब उपलब्ध लांब उपलब्ध असेल तर आपल्याला जो वाहतुकीचा खर्च आहे तो जास्त होतो. तर त्यामुळे आपल्या आजूबाजूला कशाचं जी बाजारपेठ आहे ती उपलब्ध असेल त्याच पद्धतीने वनस्पतीची आपण निवड केली पाहिजे.
बरोबर आहे. आताच एक उल्लेख तुम्ही बांबूचा केला, तर वनशेतीमध्ये सुद्धा आपल्याला बांबूची लागवड करता येईल?
नक्कीच आपल्याला कृषी वनशेतीमध्ये आणि आजच्या आधुनिक शेतीमध्ये बांबूची लागवड करणं कधीही सोयीस्कररित्या चांगलं आहे. एकतर म्हणजे बांबू असं पीक आहे का जे तुम्हाला एक वर्ष लावल्यानंतर जवळपास पस्तीस ते चाळीस वर्षापर्यंत निव्वळ त्याचं उत्पादन मिळत असते.
बरोबर. आता आपण असं म्हणतो की कुठली गोष्ट आपण जी करतोय ती फायद्यासाठी करतोय, आर्थिक नफ्यासाठी करतोय. मग बांबूची लागवड केली तर आपल्याला काय फायदे होतील?
शेतकऱ्यांनी जर समजा बांबूची त्यांच्या शेतामध्ये लागवड केल्यास त्यांना लागवडीचा जो खर्च आहे तर तो सुरुवातीलाच करा करावा लागणार आहे. तदनंतर जवळपास पस्तीस ते चाळीस वर्षापर्यंत त्यांना अत्यंत अल्प दरामध्ये त्याचं नियोजन करता येणार आहे. त्यामुळे शेतीवरती जो आजचा अवाढव्य होणारा खर्च आहे तर तो आपल्याला निश्चितच कमी करता येतो. तदनंतर दुसरं एक महत्त्वाचा फायदा म्हणजे बांबूचं उत्पादन आहे ते दरवर्षी आपल्याला मिळत असतं आणि साधारणतः चौथ्या वर्षीपासून त्याचं उत्पन्न चालू होतं तर जवळपास पस्तीस ते चाळीस वर्षापर्यंत त्याचं उत्पादन मिळत राहतं. त्यानंतर मग बांबूचा जर आपण लागवड शेतामध्ये केली असल्यास त्याचा पालापाचोळा आहे तर तो सुद्धा जमिनीत मिसळला जातो. त्यामुळे एकूणच सेंद्रिय शेतीला सुद्धा पर्याय म्हणून बांबूचा आपण उपयोग करू शकतो.
बरोबर आहे. आता कृषी दर्शनच्या माध्यमातून सर आपण महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचतो आहोत, तर महाराष्ट्रात लागवडीसाठी कुठल्या बांबूंच्या प्रजाती शेतकरी बंधूंना उपयुक्त ठरतील?
जगभरामध्ये जर आपण विचार केला तर बांबूच्या जवळपास पंधराशे प्रजाती आहे.
अच्छा,
भारताचा विचार केला तर जवळपास एकशे तीस ते एकशे चाळीस प्रजाती आपल्या भारतामध्ये आढळतात आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर जवळपास पंचवीस ते तीस प्रजाती आहे आपल्या भारता आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळतात.
तर आपण पूर्व विदर्भाचा विचार केला तर दोन ज्या प्रजाती आहे, जसं का बांबूसा बांबूस ज्याला आपण कटांग बांबू म्हणतो आणि दुसरा आहे डेंड्रोकॅलमस स्ट्रिक्टस ज्याला आपण मानवेल बांबू म्हणतो, या दोन जाती प्रामुख्याने आढळतात. पण परंतु कोकणामध्ये जर आपण गेलो तर त्या ठिकाणी डेंड्रोकॅलमस स्टॉक्सी म्हणजे मानगा बांबू जो आहे तर ती प्रजाती आपल्याला प्रामुख्याने आढळून येते. अखिल भारतीय कृषी वनशेती संशोधन प्रकल्प येथे जवळपास आम्ही पंचवीस ते तीस विविध बांबूच्या प्रजातींची लागवड केलेली आहे. त्याचा मागील पाच ते दहा वर्षापासून आम्ही अभ्यास करतो आहे आणि त्या याच्यातून काही महत्त्वाच्या प्रजाती ज्या शेतकरी लागवड करू शकतात तर त्यांचा आम्ही संशोधनसुद्धा केलेलं आहे. ज्यामध्ये बांबूच्या प्रजातीमध्ये जसं ज्यांच्या ज्या शेतकऱ्यांकडे जमीन हलकी आहेत आणि पाण्याची सोय उपलब्ध नाही तर त्यांनी डेंड्रोकॅलमस स्ट्रिक्टस म्हणजे मानवेल जो बांबू आहे, आपल्या इकडला लोकल बांबू आहे, तर त्याची लागवड केली तरी उत्तम. तदनंतर जर समजा आपल्याला अगरबत्तीचं मार्केट आहे, अगरबत्ती स्टिक्सचं मार्केट असेल तर त्यांनी बांबूसा टुल्ला नावाची प्रजाती आहे त्याची लागवड करावी. जर आपल्याला समजा आजूबाजूला फर्निचर इंडस्ट्री असेल तर त्यांनी डेंड्रोकॅलमस स्टॉक्सी म्हणजे मानगा बांबू आहे याची लागवड केलेली चांगली. एखाद्याला कन्स्ट्रक्शनसाठी जर बांबू पुरवायचा असेल तर व्हल्गॅरिस ग्रीन नावाचा बांबू आहे तो सुद्धा चांगला आहे. एखाद्याला बायोमास समजा आता प्रो प्रोव्हाइड करायचं असेल समजा इंडस्ट्रीला तर त्याच्यामध्ये बांबूसा जो आपला भीमा बांबू म्हणतो, बांबूसा बाल्कोवा, तर त्याची लागवड केलेली उत्तम.
बरोबर आहे. म्हणजे बांबू हा तसा थोडा नवीन विषय आहे, पण शेतकरी इच्छुक असतील तर आपल्या प्रक्षेत्रावर येऊनही पाहणी करू शकतात.
निश्चितच आमच्या प्रक्षेत्रावरती विविध बांबूची लागवड केलेली आहे, ते त्या ठिकाणी येऊन त्याचा प्रत्यक्ष लाभसुद्धा घेऊ शकतात आणि त्यांचं पुढचं नियोजन काय आहे तर त्याबद्दलसुद्धा सविस्तर माहिती आमच्यातर्फे दिली जाते.
हां, पुढचा प्रश्न हाच की मग त्यांना बांबू प्रजाती जर एखादी निवडायची असेल तर त्यांनी कोणतीही विशेष काळजी घेण्याची गरज आहे?
विशेष काळजी एकतर आपली जमीन कशी आहे तर त्याचा एक अभ्यास करून घेणे आवश्यक आहे. आपली जमीन समजा हलकी असेल तर त्या दृष्टीने डेंड्रोकॅलमस स्ट्रिक्टस जी मानवेल जात आहे तिची निवड करावी.
अच्छा,
आपली जमीन जर मध्यम खोलकाळी असेल तर मग आपण इतर जातीचा पर्यायसुद्धा आपण उपलब्ध करून घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आपली जमिनीची तपासणी, कोणतीही आपण प्र प्रजाती लागवड करतोय तर जमिनीची तपासणी करू सुरुवातीला करून घेणे अत्यंत आवश्यक आहे.
म्हणजे माती परीक्षणाबद्दल.
माती परीक्षण.
अच्छा, नाही म्हणजे आपण जसं म्हणतो की पारंपरिक शेतीसाठी काळ्या कसदार जमिनीची गरज आहे, तशीच आपल्याला इथे पण गरज आहे.
एकदम काळी कसदार जर माती अस जमीन असेल समजा तर मग उन्हाळ्यामध्ये ती काय होते की ती फाकत जाते आणि त्यामुळे जे बांबूचे तुन तंतुमय मुळं जे आहे तर ते तुटण्याची भीती असते.
हो, ओके,
तर त्यामुळे योग्य पाण्याचं नियोजन आहे अशा जमिनीमध्ये आपल्याला करावं लागतं. त्याचप्रमाणे शेणखताचा सुद्धा पुरेसा पुरवठा आपल्याला करणे आवश्यक राहतं.
बरोबर आहे. नियोजन हा अतिशय महत्त्वाचा शब्द बोलला तुम्ही. तर मला असं विचारावंसं वाटतं की आता ही बांबूची लागवड जी करायची आहे ती लागवड करताना आणि लागवड केल्यानंतर सुद्धा या पिकासाठी काय नियोजन करायची गरज आहे?
बांबूची लागवड करताना बऱ्याचशा गोष्टी आपण लक्षात घेणे आवश्यक आहे. बांबू हे काही एक वर्षीय पीक नाही, ते बहुवार्षिक पीक आहे आणि साधारणतः अशा याची लागवड करायची असेल तर सुरुवातीला आपली जी जमीन असेल तर ती चांगली ना खोल नांगरटी करून घेणे आवश्यक आहे.
हं, बरोबर.
तदनंतर बांबूची लागवड करताना सुद्धा त्याच्यामध्ये जमिनीचा सामू आहे तो साडेसहा ते आठच्या दरम्यान असेल याचीसुद्धा खात्री करून घेणे आवश्यक आहे.
नंतर बांबूची लागवड करायची असेल तर त्याला योग्यरित्या खड्डासुद्धा पाहिजे असतो, कारण की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बांबू काही एक वर्षीय पीक नसून हे बहुवार्षिक पीक आहे. तर त्यामुळे ज्या छोट्या आकाराचे बांबू असतात तर त्याला तीस बाय तीस बाय तीस सेंटीमीटर अथवा पंचेचाळीस बाय पंचेचाळीस बाय पंचेचाळीस सेंटीमीटर या आकाराचे खड्डे करावे. अथवा जर मोठ्या जातीचे बांबू असतील, जसं का जिजँटस नावाचा बांबू आहे, तो आकाराने मोठा असतो, तर अशा बांबूसाठी मात्र आपण शंभर बाय शंभर बाय शंभर सेंटीमीटर या आकाराचे खड्डे करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे लागवड करायच्या पहिले त्या गड्ड्यामध्ये जवळपास अर्धा भाग जो आहे तो शेणखताने व त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये रासायनिक खतं मिश्रण करून अर्धा खड्डा भरून घ्यावा, त्यावरती थोड्या प्रमाणात माती टाकावी आणि नंतरच मग बांबूची रोपे आहे त्याची लागवड करावी. तर ही लागवड करताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे.
आपल्या भागामध्ये शेतकरी बंधूंना जर बांबूची लागवड करायची असेल तर ती त्यांनी कशा प्रकारे करावी?
आपल्या भागामध्ये बांबूची लागवड जर करायची असेल तर आपल्याला दोन तीन ते चार प्रकारे आपल्याला लागवड करता येते. साधारणतः जर सलग लागवड करायची असेल म्हणजे जी घनदाट आपण लागवड करतो म्हटलं तर बांबूची जी लागवड आहे ती साधारणतः चार बाय चार मीटर अथवा चार बाय पाच मीटर करणे आवश्यक आहे. यामध्ये आपल्याला काही कालावधीपर्यंत बा जी आंतरपिके आहेत तर ती आपल्याला घेता येतात. तदनंतर जर बांबूची जी दुसऱ्या प्रकारे लागवड करायची असेल, कृषी वनशेतीद्वारे करायची असेल तर त्याला त्यामध्ये आपल्याला पारंपरिक पिके आहेत तर तीसुद्धा घ्यायची असतात. तर अशा ठिकाणी दोन ओळीतील अंतर आहे ते आपल्याला वाढवावं लागतं. तर दोन ओळीतील अंतर जवळपास सात ते आठ मीटर ठेवून दोन बांबूच्या रोपामधील अंतर आपण दोन ते अडीच मीटर ठेवू शकतो. तिसरी पद्धतमध्ये तर तिसरी पद्धत म्हणजे साधारणतः बाउंड्री प्लांटेशन आहे, तर तीन मीटर अंतरावरती आपण बा बांबूची प्लॅ बांबूचं प्लांटेशन आहे ते करू शकतो.
बरोबर. एका नाविन्यपूर्ण विषयी आपण माहिती करून देत आहात सर. ही चर्चा आपण पुढे अशी चालू ठेवणार आहोत, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करत होतो ते कृषी वनीकरणाचे महत्त्व याविषयी आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर प्रशांत राऊत सर. सर, आपण मगाशी लागवड करण्यापूर्वीची काळजी, नियोजन तर बोललात, पण लागवड केल्यानंतर काय काय नियोजन करावं लागेल?
साधारणतः बांबूची मी सांगितलं की खड्डा कशा प्रकारचा हवा, त्यानंतर मग त्याची लागवड कशी करायची आहे. लागवडीनंतर मग पुन्हा आणखीन जवळपास दोन वर्षापर्यंत आपल्याला त्याचा विशेष काळजी घ्यावी लागते.
बरोबर.
बांबू हे साधारणतः गवतवर्गीय पीक आहे, तर त्यामुळे काय होतं की बुवा त्याची जी कॉम्पिटिशन आहे किंवा स्पर्धा आहे तर जे जमिनीवरील जे गवत असतं त्याच्याशी स्पर्धा होत असते.
हं.
तर त्याला त्या उपलब्ध होणारे जे अन्नद्रव्य आहे तर बरेचसे अन्नद्रव्य जे आपण प्रोव्हाइड करतो तर तीसुद्धा गवत आहे तर ते घेऊन घेत असतं, तर त्यामुळे अपेक्षित जी उत वाढ आहे तर ती आपल्याला मिळत नाही.
बरोबर. नाही, पारंपरिक पिकांमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन हा महत्त्वाचा विषय असतो, तेवढीच काळजी आपल्याला बांबूमध्ये घ्यावी लागेल.
निश्चितच बांबूमध्ये घ्यावं लागते, कारण की सुरुवातीला जे दोन वर्ष आहे तर ते त्याला एक्स्टॅब्लिशमेंट फेजला आहे तर ते लागत असतात. तर यावेळेस जर बांबू आपण तणविरहित ठेवले तर त्यामुळे मग बांबूची वाढ आहे तर ती चांगल्या प्रकारे होते. तदनंतर पुन्हा आणखीन बांबूची छा छाटणीसुद्धा आहे, म्हणजे फांद्याची छाटणी, कारण की बांबू हे गवतवर्गीय असल्यामुळे त्याला फांद्याही खूप प्रमाणात येतात.
बरोबर.
तर काही जे दोन वर्षापर्यंत आहे तर दोन वर्ष झाले की त्याच्यानंतर एक पाच ते सहा फुटापर्यंत आपण त्याच्या ज्या फांद्या आहेत तर त्या छाटून घ्याव्या. दोन वर्षापर्यंत त्याला ज्याप्रमाणे वाढत आहे त्याप्रमाणे वाढू द्यावं आणि दोन वर्षानंतर जेव्हा फांद्या छाटल्या की जे नवीन येणारे बांबू आहे तर ते त्यांना कोणताही अटकाव नसल्यामुळे ते सरळ वाढत जातात.
बरोबर.
तर ही काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
आता आपल्या शेतकरी बंधूंमध्ये एक प्रचलित म्हण आहे, तण खाई दण, आणि तणाचा तुम्ही उल्लेख केलात तर काय सांगाल, म्हणजे इथे तण व्यवस्थापनाची किती गरज आहे?
तणव्यवस्थाची फार मोठी गरज आहे, कारण की बांबूचे जे मुळांचा जर आपण अभ्यास केला तर अगदी वरच्या स्तरावरती ते बांबूचे मुळं असतात. त्यामुळे त्यांना जर अन्नद्रव्य मिळालं नाही आणि इतर पिकांशी त्याची स्पर्धा झाली तर जी अपेक्षित वाढ व्हायला पाहिजे तर ती आपल्याला बांबूची दिसून येत नाही.
बरोबर
त्यामुळे सुरुवातीला दोन वर्ष आहे तर त्याला वि विशेष करून कोळपणी आहे किंवा विरळणी आहे तर हे करून घेणे अत्यंत आवश्यक आहे.
बरोबर. आपल्या भागातील बहुतांश शेतकरी बंधू हे कोरडवाहू पद्धतीने शेती करतात. आता थोडीशी कमी कसदार जमीन जर असेल तर अशा वेळी बांबूची लागवड केली हे योग्य झालं, पण तिथे मग सिंचनाचं महत्त्व काय राहील?
बांब बऱ्याचशा प्रजाती आहेत की बुवा ज्यांना पाण्याचीही फार मोठी गरज असते. जेवढं आपण खताचं नियोजन किंवा पाण्याचं नियोजन केलं तेवढेच आपल्याला बांबूची जी उत्पादने आहे तर ते आपल्याला चांगल्या प्रकारे दिसून येतं.
बरोबर.
तर साधारणतः पाण्याचं नियोजन करतो म्हटलं, जे कोरडवाहू आपल्या इकडे जे पाणी जी हवामान आहे तर ती जवळपास एक दीड हजार मिलीमीटरपर्यंत पाणी पडत असतो.
बरोबर.
तर त्यामुळे जे सुरुवातीला जर आपण इम्प्रूव्ड व्हेरायटी किंवा चांगल्या प्रजाती जर आपण लागवड करत असेल तर सुरुवातीला दोन वर्ष तरी पाण्याचे व्यवस्थापन करणे आवश्यक आहे.
अच्छा,
जसं उन्हाळ्यात असेल तर त्याला दर पंधरा दिवसानंतर आपण पाणी देणे आवश्यक आहे. आणि जर ज्यांच्याकडे समजा पाण्याची व्यवस्था नाही आहे तर त्यांनी मग जे कोरडवाहू जाती आहे, जसं आपण डेंड्रोकॅलामस स्ट्रिक्टस म्हटलं की आपल्याला इकडले लोकल जाती, तर ती लोकल जात आहे तर ती आपल्या जे हवामान आहे त्या प्रदेशातही उत्तम येते. त्यामुळे असा विचार नको की बा माझ्याकडे पाण्याची व्यवस्था नाही आहे तर त्यामुळे मी बांबूची लागवड करावी की नको. ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था पण नाही आहे ते सुद्धा बांबूची लागवड करू शकतात.
पण सुरक्षित सिंचन तरी द्यावं लागेल.
संरक्षित सिंचन आहे ते पहिल्या दोन वर्षापर्यंत तरी आपल्याला काळजी घेणे आवश्यक आहे.
मग एकदा जोमदार वाढ सुरू झाली की मग काळजी करायचं कारण नाही,
मग आपल्या इकडला जो पाण्याचं पर्जन्यमान आहे तर तेवढ्या याच्यामध्ये साहजिकच बांबूची वाढ ही चांगली दिसून येते.
ते पुरेसं आहे.
हो,
बरोबर आहे. सर, पीक कुठलंही असो, शेतकरी बंधूंच्या मनात जिव्हाळ्याचा जो प्रश्न तो म्हणजे त्या पिकावर येणाऱ्या किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव.
बरोबर.
मग आता बांबू याला अपवाद आहे की बांबूमध्ये सुद्धा कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसतो?
नाही, सर्वच पिकांवरती आपल्याला कीड आणि रोग आहे तर यांचा प्रादुर्भाव हा झालेला दिसतो. बांबूही त्याला अपवाद नाही. बांबूमध्ये काही प्रजाती आहेत तर ज्या ज्याच्यामध्ये जे लीफ रोलर नावाचा जो इन्सेक्ट आहे तर तो पाने गुंडाळतो आणि ते पाने खातो, तर त्यामुळे बांबूची जी वाढ अपेक्षित पाहिजे तर ती आपल्याला मिळत नाही.
अच्छा,
त्याचप्रमाणे बांबूवरती काही रोगसुद्धा येत असतात, तर यांचं वेळोवेळी शिफारीनुसार शिफारशीनुसार जर नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला बांबूचं उत्पादन चांगल्या प्रकारे दिसून येतं.
बरोबर आहे. म्हणजे इतर पिकांच्या तुलनेत तरी किडींची आणि रोगाची संख्या थोडी कमी आहे, म्हणजे शेतकरी यशस्वीरित्या
कमी आहे, हां, म्हणजे खूप खूप असं आपल्याला कॉस्टली जे खूप खर्चिक जे फवारणी वगैरे आहे तर ती नाही केली तरी चालते. सुरुवातीलाच त्याचं आपण नियोजन केलं तर आपल्याला बांबूचे उत्पादन चांगले मिळते.
म्हणजे शेतकरी बंधूंकडे उपलब्ध असलेला दशपर्णी अर्क म्हणा, निंबोळी अर्क ते सुद्धा वाप आणि प्रॉब्लेम हा व्यवस्थित राहील.
निश्चित निश्चितच निश्चितच
सर, याच्यानंतर नवीन पिकाची लागवड करताना शेतकरी बंधूंच्या मनातही राहतं की शासनाकडनं आपल्याला काही अर्थसहाय्य भेटू शकेल का किंवा शासनाच्या काही योजना आहेत का, तर बांबूबद्दल काय सांगाल?
निश्चितच महाराष्ट्र शासनाने बांबूसाठी योजना तयार केलेली आहे आणि सुरूही आहे. त्याच्यामध्ये मी मुख्यत्वे उल्लेख करेल तो अटल बांबू योजनेचा. अटल बांबू योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील जेवढे काही शेतकरी आहेत ज्यांना लागवड करायची आहे तर ते त्याच्यामध्ये पात्र असतात. फक्त त्यांच्याकडे शेती जी आहे ती त्यांच्या नावावरती असावी, त्याचा सातबारा असावा, नकाशा असावा, त्याचप्रमाणे जे त्या ठिकाणी राहत आहेत तर त्या सरपंचाचा रहिवासी दाखलासुद्धा असावा.
अच्छा,
तर या याच्यामध्ये अटल बांबू योजनेमध्ये जी लागवड करायची असेल तर त्याच्यामध्ये साधारणतः प्रतिरोप एकशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत आपल्याला सबसिडी मिळत असते आणि याच्यामध्ये टिश्यू कल्चरची रोपं आहेत तर त्यांचीच लागवड केलेली चांगली. तर यामध्ये एकशे पंच्याहत्तर जे रुपये आपल्याला सबसिडी मिळते त्यामध्ये नव्वद रुपये आहे तर साधारणतः पहिल्या वर्षी, पन्नास रुपये हे दुसऱ्या वर्षी आणि पस्तीस रुपये राहिलेले आहेत तर ते तिसऱ्या वर्षी आपल्याला अनुदानातून प्राप्त होतात.
बरोबर.
तर त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना याचा लाभ घेणे आवश्यक आहे.
हो, शासकीय योजनांचा लाभ कसा घ्यावा याविषयी आपण पुढेही चर्चा करणारच आहोत, पण परत एकदा वेळ झाली आहे ती छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कृषी दर्शनमध्ये आज आपण चर्चा करत होतो ती कृषी वनीकरणाचे महत्त्व याबाबत आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर राऊत सर. सर, विश्रांतीपूर्वी आपण बोलत होतो की आपल्याला हा शासकीय अर्थसहाय्य म्हणा किंवा योजनांचा लाभ घ्यायचा आहे तर ही अर्ज प्रक्रिया कशी असते आणि याचे काही विशेष निकष असतात का?
हो, निश्चितच याचे काही निकष आहेत. साधारणतः जे शेतकरी आहेत तर त्यांच्याकडे चार हेक्टरच्या खाली जर जमीन असेल समजा तर ज्या अनुदानानुसार जवळपास जो लागणारा खर्च आहे तर त्याच्या ऐंशी टक्केपर्यंत आपल्याला अनुदान हे प्राप्त होत असतं. ज्यांच्याकडे शेती ही चार हेक्टरच्या वरती आहे तर त्यांना जवळपास पन्नास टक्केपर्यंत अनुदान हे मिळत असतं.
बरोबर.
मग हे सांगितल्याप्रमाणे प्रतिरोप आपल्याला एकशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत आपल्याला अनुदान मिळतं, तर त्या अनुषंगाने अशी सबसिडी मिळत असते. तदनंतर निकषाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर हा जो शेतकरी आहे तर तो त्याने तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, त्याच्याकडे शेती स्वतःच्या नावाने असावी, त्याच्यात सातबारा आहे, आठ नकाशा आहे, या सर्व गोष्टी असाव्यात.
हं.
त्याचप्रमाणे रहिवासी दाखला आहे तर तो सुद्धा सरपंचाचा असला पाहिजे.
बरोबर.
हे तर निकष झाले. पण तदनंतर मग पुन्हा आणखीन त्याला जर समजा ला निकषासोबतच अर्ज प्रक्रिया, तर त्यांना अर्ज प्रक्रियेविषयी सांगायचं झालंच तर Maharashtra bamboo development board Nagpur या ठिकाणी त्यांना अर्ज करता येतो.
अर्ज प्रक्रिया.
त्याचप्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे तर त्यांचाही जे ऑनलाईन जो अर्ज असतो तर त्याच्यावरती आपण अर्ज प्रक्रिया करू शकतो.
बरोबर. आता बांबूची लागवड केली, बांबू कापणीला आला, तर मला ॲज कापणी करता येईल की काही परवानगींची गरज आहे?
महाराष्ट्र शासनाने दोन हजार सतराला बांबूला ज्या वृक्ष प्रजातीमधून वगळलेलं आहे, त्याच्यामुळे आता फॉरेस्ट डिपार्टमेंटची किंवा मग जे आपला वन विभाग आहे त्यांची कापणीला, लागवडीला, वाहतुकीसाठी कशाची गरज पडत नाही, कुठली अडचण येणार नाही.
अच्छा, म्हणजे कुठली अडचण येणार नाही. बरोबर. मग आता कापणी करताना शेतकरी बंधू छोटे असो मोठे असो ॲज सच ती कापणी करतात, पण जास्त बाजारभाव मिळावा, जास्त आर्थिक उत्पन्न त्यातून यावं, यासाठी कापणी करताना काय काळजी घ्यावी?
कापणी करताना साधारणतः आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या सभोवताल जो बाजार आहे तर त्याच्यामध्ये बांबूचे दर काय आहेत.
बरोबर
ज्यावेळेस बांबूचे दर कमी असतील तर त्यावेळेस निश्चितच आपण कापणी केली नाही पाहिजे. बांबूचे दर जेव्हा जास्त असतील तर त्यावेळेस त्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे. त्यानंतर कापणी करताना सुद्धा व्यापाराला पूर्णपणे बांबू देण्यापेक्षा त्याची वर्गवारी जर स्वतः आपण केली तर निश्चितच त्याच्यामध्ये जास्त फायदा आपल्याला मिळू शकतो.
बरोबर.
ज्यामध्ये साधारणतः बऱ्याचशा शेतकऱ्यांना आठ फुटाचा बांबू, दहा फुटाचा बांबू, बारा फुटाचा बांबू अशा पद्धतीने लागत असतो. तर त्याची वेळ आपण त्यावेळेस म्हणजे साधारणतः हिवाळ्यामध्ये आहे त्याची कापणी करून त्याची वर्गवारी जर केली तर आपल्याला शेतकऱ्याला निश्चितच त्याचे दर आहेत ते हे चांगल्या प्रकारे मिळू शकतात.
म्हणजे इंडस्ट्री किंवा उद्योगाची जशी जशी गरज असेल त्यानुसार त्याची आपण प्रतवारी करून मग ती विक्री करायला हवी. मग असे बांबू आधारित कुठले कुठले उद्योग आहेत?
निश्चितच. बांबू आधारित जर आपण उद्योग म्हटले तर बांबूचा जर साधा विचारही जरी केला तरी बांबूचा आपल्याला सोळाशे प्रकारे उत्प जे उपयोग आहे तर तो करता येतो. म्हणजे प्लास्टिकला एकूण पर्याय म्हणजे बांबू हा आहे असं म्हणायलाही हरकत नाही. तर आपल्या आजूबाजूला जरी आपण विचार केला तरी कोराडी औष्णिक केंद्र आहे, त्या ठिकाणी जे ग्रीन बायोमास पाहिजे असतं तर त्या त्या ठिकाणी सुद्धा आपण बांबू प्रोव्हाइड करू शकतो. तदनंतर मग बल्लारशाला पेपर मिल आहे, तद त्यानंतर मग शिरपूरला पेपर मिल आहे, त्या पेपर इंडस्ट्रीसाठी सुद्धा बांबूची फार मोठी गरज असते. त्याचप्रमाणे अगरबत्ती उद्योग आहे, तर एम I D C नागपूरला अगरबत्तीचा मोठी इंडस्ट्री आहे, त्या ठिकाणी बांबूचा उपयोग आहे तर हा करू शकतो.
बरोबर आहे. तर मंडळी, आजच्या चर्चेतून आपल्याला हे कळलंच असेल की वनशेती ही पारंपरिक शेतीपेक्षा निश्चितच अधिक शाश्वत आणि आपल्या शेतकरी बंधूंसाठी अधिक आर्थिक नफा मिळवून देणारी पद्धत आहे, हे तुम्हाला पटलं असेलच. यासाठी प्रायोगिक स्तरावर का होईना कमी जागेत कमी खर्चात अधिक उत्पन्नासाठी वनशेतीचा जर आपण अवलंब केला तर ही भविष्यासाठी अतिशय सुरक्षित गुंतवणूक ठरेल असा मला विश्वास वाटतो. आज राऊत सर आपल्या स्टुडिओमध्ये आलेत, एका नवीन विषयी त्यांनी आपल्याला अवगत करून दिलं, त्याबद्दल सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद सर, नमस्कार.